Trimurti printing press and Trimurti paper bag Chinchani. भारतातील नंबर एक पेपर बॅग आता आपल्या शहरामध्ये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या shopping bag, packing bag, mobile shopping bag, gift gallery, लग्नसराई, विविध कार्यक्रमासाठी स्वतःच्या नावाच्या प्रिंटिंगसह बॅग उपलब्ध होतील. आता तुम्हाला कोल्हापूर पुण्याला जायची गरज नाही. आता तुमच्या नावाची प्रिंटिंग बॅग तुमच्या सोयीच्या दरात तुम्हाला उपलब्ध होणार. तसेच प्रिंटिंगची सर्व कामेही होणार. आमचा पत्ता Trimurti paper bag industry and Trimurti printing press, main road, Chinchani, Kadegaon, taluka Kadegaon, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अडुसष्ट एकोणऐंशी एकोणऐंशी नव्याण्णव.
काही दिवसांपूर्वीच फलटण तालुक्यातील नदी, ओढा, तलाव व धरणातून होणाऱ्या बेकायदेशीर वाळू उपसा करणाऱ्यांवर महसूल विभाग कारवाई करत नसल्याची बातमी सेव्हन स्टारने प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेत प्रांताधिकाऱ्यांनी धडक कारवाई करत वाळू उपसा करणारे व वाळू वाहतूक करणाऱ्यांवर कारवाया करत लाखो रुपयांचा महसूल शासनाच्या तिजोरीत जमा केला. या कारवायांसाठी पोलीस दलातले विलास यादव यांचे महत्त्वाचे सहकार्य लाभल्याचे प्रांताधिकारी म्हणाले. अशाच कारवाया यापुढेही करणार असल्याचे प्रांताधिकारी संतोष जाधव यांनी सांगितले. बातमीच्या माध्यमातून फलटण तालुक्यातील वाळू माफियांच्यामुळे होणाऱ्या त्रासाला वाचा फोडण्याचे काम सेव्हन स्टारने केल्याबद्दल सर्व स्तरातून सेव्हन स्टारचे कौतुक होत आहे. Suraj Todkar, seven star news, Phaltan.